पुढची बातमी पाहूया. दीपक काटेवर हत्येच्या प्रयत्नाचं कलम लागायला हवं, कठोर शासन हवं, नाहीतर कायद्याचा धाक उरणार नाही. भाजपचा कार्यकर्ता असला तरी कृती समर्थन नसल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी हे वक्तव्य केलंय.
मूळ प्रश्न काय आहे, काटे नावाचा जो आरोपी आहे सराटी गावामधला, त्यांनी ज्या पद्धतीनं हल्ला केला तो जीवे मारण्याचा प्रयत्न होता का, तर 100% होता. अटेम्प्ट टू मर्डर सारखे गुन्हे त्यावर लागायला पाहिजे होते, ते का लागले नाहीत? माझं म्हणणं असं आहे की पुरोगामी संघटनेमध्ये काम करणाऱ्या एखाद्या व्यक्तीवर इतके लोक झुंडशाहीने येऊन त्यांना जर बाहेर ओढून अशा प्रकारे मारण्याचा प्रयत्न करत असतील आणि त्यानंतर त्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या, ते तर प्रवीण गायकवाड साहेबांनी जन्मेजय भोसले राजे तिथले अक्कलकोटचे त्यांच्यावर पण बरेच आरोप केलेत. त्यामुळं जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कठोर शासन जर झालं नाही, कठोर शासन जर केलं गेलं नाही, जे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे तर ते झाले नाही, तर कायद्याचा धाकच उरणार नाही.